निलंग्यात रविवारी डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या उपस्थितीत संविधान सन्मान सभा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संविधान सभा. संविधानप्रेमी जनतेने संविधान सन्मान सभेला उपस्थित राहावे. विश्वरत्न परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता संविधान सन्मान सभेचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क, निलंगा येथे करण्यात आलं आहे. पूज्य भदंत धम्मसार थेरो व पूज्य भंते सुमेधजी नागसेन यांच्या प्रमुख उपस्थितीत निलंगा येथे होत असलेल्या संविधान सन्मान सभेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड हे असणार आहेत. तर या कार्यक्रमाचे उद्घाटन स्थानिक आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या हस्ते होणार आहे. तर या कार्यक्रमास उदगीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय बनसोडे हे विशेष निमंत्रित असणार आहेत. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ समाजसेवक लिंबन महाराज रेशमे, दैनिक लोकप्रबोधनचे संपादक चेतन शिंदे, भारतीय बौद्ध महासभेचे मराठवाडा महासचिव प्राध्यापक किशोर चक्रे, लातूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष पंडितराव धुमाळ, पंचायत समिती निलंग्याचे माजी सभापती अजित माने, भारत कीर्तिमान पुरस्कार प्राप्त डॉक्टर श्याम लोकरे, ज्येष्ठ विधिज्ञ जगदीशदादा सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, डॉक्टर अरविंद भातांब्रे, पंकज शेळके, लाला पटेल, शिवाजी माने, विनोद आर्य, सौ मंजुषाताई निंबाळकर, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या संविधान सन्मान सभेस संविधानप्रेमी जनतेने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती निलंगा यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.